मामा, मामा.
काय ग?
चला ना, तुम्हाला मामीने बोलवलं खाली.
कशाला?
गावात जायचे.
बर, का आला?
काय माहित.
बरं, तुमचं चाल द्या, मी आलो. बस, तू इथं बस हा.
हा हा, बसते. माऊली, काय करतोय?
हा? जेवण बनवतोय ना.
काय करतोय? कोणती भाजी बनवली?
ही.
हा.
वांग्याची.
वांग्याची. बघू.
दाखवू?
दाखव ना.
थांब, ये, तू इथं ये बघ.
तनू, तू काय करती?
पोळ्या. ये बघ.
बघू.
इकडे बघ.
अरे वा, लई छान भाजी बनवली रे.
खायची का आता म्हणली?
हा, दे आता मला.
तुला सूप प्यायचं?
हा.
याच्यातलं मग ग्लासमध्ये काढायला लागेल ते.
हा, दे ना.
या एक कपात देऊ का?
तनू, झाल्या का तुझ्या चपात्या?
थांब ना, एक राहिली.
बनव पटकन.
डबल पुऱ्या बी बनवायच्या मला.
पुऱ्या? पुऱ्या पण बनवायच्या आहे का?
आपल्या गावाला बनवतो हा.
हा हा, बनव.
आता हे सूप काढलं बरं का?
काढलं का? बघू.
त्याच्यातच राहू दे मावसू.
बघू, दे मला, दे सूप दे.
आता जेवणाच्या वेळेस.
जेवणाच्या वेळेस?
हा.
बर. तनू, झाल्या का तुझ्या पोळ्या?
झाल्या.
दे, अरे द्या ना मला जेवायला, भूक लागली मला.
ये, अगं चपात्या तर मी देतो.
हा, दे.
कांद्याची भाजी पण आहे.
वाव, लईच गोल गोल चपात्या केल्या ग तनू तू.
ही मी केली.
तू केली आहे?
हा.
अरे वा.
मला मला मी शिकवलं सगळं, तू शिकवलंय मला.
मी शिकवलं ना तुला?
मग गंगा.
हा.
आता हे झालं.
झालं का?
हा.
दे ना लवकर, भूक लागली.
थांब ना, एवढं टाकून तर घेऊ दे.
बनवा पटापटा, भूक लागली. <laughs> बघू.
गंगा.
त्याच्यात चिटकून बसली ती है ना?
गंगा.
हो.
मला बी खायला घ्यायला लागेल काहीतरी.
घे ना मग.
तू याच्यातून थोडं घेतो.
काय करते?
स्वयंपाक चालू आहे, बस.
स्वयंपाक?
हा.
हे काय छोटस खेळ?
हा, त्याचे चिप्स बनवणार आहे आता माऊली.
हा का?
हा हा.
हे झालं.
हा.
हे बी धर असं.
हा, दे. आता निकिताला पण दे सूप बर का.
सूप?
हा, ए, तू पिणार का सूप?
हा.
हे माझं आहे.
दे मला.
तुला बनव ना दुसरं.
दुसरं?
हा, आम्ही दोघी. हा, दे आम्हाला जेवण दे. दे, धर ग.
तिला दे.
दे, हे मी घेते, चल.
मी बनवितो. आयला मला भूक लागली.
भाजी खाऊन बघ माऊलीच्या हातची.
पोळी दे मला, पोळी दे.
हा, धर.
आता.
माऊलीच्या हातची भाजी खाऊन बघ कशी झाली आहे.
गंगा.
हा.
गंगा.
हो.
याच्यात सूप टाकून मसाला टाकून देतो.
हा हा, टाक, बनव.
अबे, काय नाही का तुला मला?
मी खाते बर का माऊली आता.
बस झालं का? धर, धर, लय गरम आहे, लय गरम आहे.
वाव माऊली, लय छान झाली रे भाजी.
गरम आहे ना? गरम आहे, गरम आहे.
अगं बस बस बस, हा चटका बसला. तुम्ही कधी जेवणार आता?
तुमचं जेवण झालं तर मी जेवतो.
बर बर, जेवा. कशी झाली?
एकदम मस्त झाली.
मस्त झाली ना?
सूप पाहू ना कसं.
हा, बघ ना, पिऊन बघ.
माऊ.
ए, मला चम्मच दे ना सूप प्यायला.
चम्मच नाही. हाय हाय ना, थांब.
तनु, मला चम्मच दे.
गंगा.
हा.
मी कांद्याची भाजी बनवतो आणि मी कपडे धुवून घेते ते वॉशिंग.
कुठं चालली तू?
कपडे धुवायचे.
वाव, सूप लय भारी.
भारी आहे.
अरे, मीच बनवलंय ते.
माऊलीने बनवला ना. काय खाय.
इकडे कपडे.
मी बी माझा तर सूप पिते.
हे टाकलं बरं का, गंगा?
हा.
तेव्हा हे टाकलं मी.
हा हा, टाक. आता मी पण माझं सूप पिऊन घेते.
चम्मच देऊ तुला?
नको, असंच पिते.
इथं कपडे.
जास्त नको टाकू, तुला तिखट होईल जास्त.
मला तिखटच आवडतं.
तिखट आवडतं?
अरे, तिखट नको बनवू. मला तिखटच आवडतं. मी लय तिखट काय तुला.
हे बघ, मी चुरून चुरून खाते.
<laughs> काय काय भाजी, मस्त वांग्याची भाजी बनवली माऊलीने. तिखट आहे ना? हा, मस्त.
गंगा.
हा.
आता माझं सूप रेडी झालंय, फक्त हलवायचंय.
हॅलो ना मग.
चमचा.
चम्मच चम्मच.
जाऊ दे, जाऊ दे.
झालं माझं जेवण.
झालं ना?
पेलं.
आता तू जेवण झालं?
हा.
मग आता तनू, तनू, तू तू एवढं नाही जेवलं का? आता मी जेवून घेतो.
तनू, तू काय करती?
कपडे धुते.
वॉशिंग मशीन मध्ये कपडे धुती?
वॉशिंग मशीन आपल्याकडं.
तू.
मी आणलंय ते.
तू आणलंय? हा.
म्हटलं कपडे धुवायला आणावा.
हा हा हा.
गंगा.
तनू, तुला नाही जेवायचं का ग?
गंगा.
हा.
आता आहे ना, मी ना ते टाकून घेऊ का याच्यात माझ्यासाठी?
हा हा, घे. तनू, तुला जेवायचं नाही?
गंगा दीदी.
हा.
मी जेवायसाठी फळ कापून घेते.
हा हा, काप. बरं माऊली, मी ना आता खाली जाते आणि थोडा वेळ झोपते बरं का.
हा, थोडं वेळ.
हा हा, चल, येते मी.